नमस्कार मित्रांनो, the GK zone मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय आवश्यक असलेले प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. सुझुकी मोटार कंपनीचे माजी चेअरमन ओसामू सुझुकी यांचे निधन झाले. त्यांना भारत सरकारने कोणत्या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते? 2007 या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. कावेरी इंजिन कोणत्या संस्थेद्वारे विकसित करण्यात आले आहे? कावेरी इंजिन DRDO या संस्थेद्वारे विकसित करण्यात आले आहे. 18वा सूर्यकिरण सैन्य अभ्यास कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? 18वा सूर्यकिरण सैन्य अभ्यास भारत आणि नेपाळ या देशात आयोजित करण्यात आला आहे. कोणत्या ठिकाणी पेंगोंग सरोवरच्या किनारी 14,300 फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे अनावरण करण्यात आले आहे? लडाख या ठिकाणी पेंगोंग सरोवरच्या किनारी 14,300 फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे अनावरण करण्यात आले आहे. कोणत्या संस्थेने शॉक वेव्ह सिरीज सुई विकसित केली आहे? IIT Mumbai या संस्थेने शॉक वेव्ह सिरीज सुई विकसित केली आहे. भारतीय क्रिकेट संघाचा गोलंदाज जसप्रीत बुमराह याने किती कसोटी बळींचा टप्पा पूर्ण केला आहे? भारतीय क्रिकेट संघाचा गोलंदाज जसप्रीत बुमराह याने 200 कसोटी बळींचा टप्पा पूर्ण केला आहे. भारताची दिग्गज बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी हिने कोणत्या देशाच्या इरिन सुकंदराचा पराभव करत दुसऱ्यांदा जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे अजिंक्यपद पटकावले आहे? इंडोनेशिया या देशाच्या इरिन सुकंदरचा पराभव करत दुसऱ्यांदा जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे अजिंक्यपद पटकावले आहे. अरुणेश चावला यांची कोणत्या मंत्रालयाच्या सचिवपदी निवड झाली आहे? अरुणेश चावला यांची महसूल या मंत्रालयाच्या सचिवपदी निवड झाली आहे. 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच अरविंद पनगरिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुरातत्वशास्त्रज्ञांनी अलीकडेच कोणत्या हडप्पाच्या जागेवर 5000 वर्षे जुनी जलव्यवस्थापन प्रणाली शोधून काढली? पुरातत्वशास्त्रज्ञांनी अलीकडेच राखीगढी या ठिकाणी हडप्पाच्या जागेवर 5000 वर्षे जुनी जलव्यवस्थापन प्रणाली शोधून काढली.
अलीकडेच रातापाणी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्याचे आठवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले आहे? अलीकडेच रतापाणी वन्यजीव अभयारण्य मध्य प्रदेश या राज्याचे आठवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले आहे. अंगामी ही टिंबटिंब राज्यात आढळणारी एक महत्त्वाची जमात आहे. अंगामी ही नागालँड या राज्यात आढळणारी एक महत्त्वाची जमात आहे. शरावती जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? शरावती जलविद्युत प्रकल्प कर्नाटक या राज्यात स्थित आहे. खालीलपैकी कोणते ठिकाण हे मुंबई जिल्ह्यात नाही? खालीलपैकी राजा केळकर वस्तू संग्रहालय हे ठिकाण मुंबई जिल्ह्यात नाही. ज्या ढिगाऱ्याखाली भगवान बुद्धांचे अवशेष दफन करण्यात आले होते ते टिंबटिंब म्हणून ओळखले जात होते. ते स्तूप म्हणून ओळखले जात होते. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यांमधील पर्यावरणाचा अभ्यास करण्याचे कार्य गाडगीळ समिती करत होती? महाराष्ट्रातील खालीलपैकी सिंधुदुर्ग व रत्नागिरी या जिल्ह्यांमधील पर्यावरणाचा अभ्यास करण्याचे कार्य गाडगीळ समिती करत होती. भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये आढळते? भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आढळते. केंद्रीय माहिती आयोग CIC हे केंद्र सरकारद्वारे टिंबटिंबच्या अंतर्गत स्थापित करण्यात आलं आहे. केंद्रीय माहिती आयोग हे केंद्र माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या अंतर्गत स्थापित करण्यात आलं आहे. राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था NIO याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? गोवा या ठिकाणी स्थित आहे. 1942 रोजी भारत छोडो अशी घोषणा मुंबईतील टिंबटिंब येथून देण्यात आली. 1942 रोजी भारत छोडो अशी घोषणा मुंबईतील ग्वालियर टँक मैदान येथून देण्यात आली. भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष व्योमेश चंद्र बॅनर्जी हे होते. महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातील 1857चा उठाव हा भारताच्या नैऋत्य पट्ट्यातील टिंबटिंब गटांच्या सहभागाची साक्ष देतो. महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातील 1857चा उठाव हा भारताच्या नैऋत्य पट्ट्यातील आदिवासी गटांच्या सहभागाची साक्ष देतो.
सुप्रसिद्ध अमूल दूध उत्पादनाचे मुख्यालय गुजरातमध्ये कोणत्या ठिकाणी स्थित आहे? सुप्रसिद्ध अमूल दूध उत्पादनाचे मुख्यालय गुजरातमध्ये आनंद या ठिकाणी स्थित आहे. भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्रिपरिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्रिपरिषद ही सामूहिकरित्या लोकसभा यास उत्तरदायी असते. खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? खालीलपैकी भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार ही संस्था भारतात चलन जारी करू शकते. भारतीय भाषांची माहिती राज्यघटनेतील कितव्या परिशिष्टात दिलेली आहे? भारतीय भाषांची माहिती राज्यघटनेतील परिशिष्ट 8 मध्ये दिलेली आहे. भारताच्या पहिल्या खगोल पर्यटन मोहिमेचे नाव काय आहे? भारताच्या पहिल्या खगोल पर्यटन मोहिमेचे नाव आहे नक्षत्र सभा. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.